ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर शहरात विविध पक्षांतर्फे दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासून जोरदार पाऊस सुरू असूनही उत्साह कमी झाला नाही. दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा पथक प्रचंड उत्साहात दिसले. उल्हासनगर येथील नेताजी चौकात शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हाप्रमुख अरुण आशन यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी कार्यक्रमात वीस ते पंचवीस गोविंदा पथकाकडून हंडीला सलामी देण्यात आली. मात्र शेवटी म्हसोबा मित्र मंडळाने यांनी दहीहंडी फोडण्याचा मान पटकावला. गोविंदा पथकाला रोख पारितोषिक देण्यात आले. नेताजी चौकाची यंदाची हंडी अधिक खास होती, कारण मराठी चित्रपट अभिनेत्री भार्गवी चिरमुले आली होती. या कार्यक्रमाला शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लाडगे, रमेश चव्हाण, सचिन कदम, सोनू चांदपुरे, बनशी गव्हाणे, राहुल इंगळे यांनी गाण्यांवर नृत्य करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
आठ थराची सलामी दिलेली आहे गोविंदा पथक. हंडी फोडण्याकरता अनेक.
वर्षाप्रमाणे सगळ्यात मोठी मानाची उल्हासनगरची हंडी महालक्ष्मी मंडळ आणि अनिल मित्र मंडळ यांच्यातर्फे पोलीस शिपाई हुतात्मा अनिल आशान यांच्या स्मरणार्थ भव्य दिव्य अशी ही दहीहंडी येथे आयोजित करण्यात आली होती. अरुण आशान, रमेश चव्हाण त्यांचे सर्व सहकारी हा उत्सव अधिक कसा मोठा होईल याकरता सर्वांनी प्रयत्न केले. विशेषतः अरुण आशान गेले अनेक वर्ष ही परंपरा जपत आहेत आणि परंपरा आणि संस्कृती जपण्याचं काम ते या उल्हासनगर शहरामध्ये करीत आहेत. उत्स्फूर्त असा सर्वच गोविंदा पथकांचा प्रतिसाद मिळतो आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने हा उत्सव आनंदी उत्सव होतो. मानाचं पहिलं बक्षीस पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न आणि त्याचप्रमाणे भव्य दिव्य अशी मानाची ट्रॉफी.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.